जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय. सर्व भारतीयांना परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज जयंतीच्या दिवशी चिपळूण येथे बाबासाहेबांचं जे चौकामध्ये जे स्मारक आहे, त्या स्मारकाच्या आजूबाजूला पूर्ण अतिक्रमण होते आणि एवढे अतिक्रमण असून इथं कित्येक पक्षांनी आणि कित्येक संघटनांनी इथे निवेदन देऊन, निषेध करून सुद्धा तिकडे अतिक्रमण हटवले गेले नाही. जेव्हा ही बाब दयावान सरकारचे कोकण प्रदेश अध्यक्ष महेशभाई सावंत यांच्या लक्षात आली, तेव्हा त्यांनी दयावानचा जो फॉर्म्युला आहे, नो निषेध नो निवेदन फैसला ऑन the spot पद्धतीने त्यांनी स्वतः JCB आणून संपूर्ण अतिक्रमण पूर्ण हटवून टाकलं आणि उद्या जयंतीला बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या लोकांसाठी ते पूर्ण ती जागा साफ करून टाकली आणि आता एकदम स्वच्छ झालेली आहे. तुम्ही या पुढच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्ही आतापर्यंत बघितलं पण आहे की बाबासाहेबांच्या स्मारकाचे इथं जे अतिक्रमण होतं, एका झटक्यात फैसला ऑन the spot पद्धतीने महेशभाई यांनी हटवून टाकले. त्यामुळे कोकण टीम आणि महेशभाई सावंत यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय.